नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण Multigrain ब्रेड बघणार आहोत. त्यासाठी आता ईस्टची आपण प्रोसेस करूया. ड्राय ईस्ट घेतलेला आहे, 2.5 चमचा घ्यायचा आहे, 4 चमचे साखर आणि एक कोमट दूध घेतलेलं आहे 1 वाटी. ते आता मिक्स करून घेऊया. साखर घालून घेतलेली आहे. हे ड्राय ईस्ट आहे, 2.5 चमचे घेतलेला आहे. त्यामध्ये कोमट दूध घालून घ्यायचं आहे आणि हे फुलण्यासाठी आपल्याला एक अर्धा तास ठेवायचं आहे. ईस्ट चांगलं फुगलेलं आहे. आता पीठ मळून घेऊया आपण. मीठ घालून घ्यायचं आहे. सैल पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तेल लावून घ्यायचं आहे. एक तासात आपण याला रेस्ट देऊया. झाकण ठेवूया त्याच्यावर. एक तासानं असं पीठ आपण फुगलेलं आहे. आता ब्रेड आपण करायला घेऊया. पीठ चांगलं आता मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे, हाताला आणि पोळपाटाला चिकटणार नाही इतपत. तेल लावून चांगलं पीठ मळून मळून घ्यायचं आहे. ब्रेडचा टीन आहे त्याला आपण तेलानं ग्रीस करून घेऊया. पीठ चांगलं पसरून घ्यायचं आहे. असं रोल करायचं आहे. डब्यामध्ये आपण आता पीठ घालून घेतलेलं आहे. वरून तीळ घालायचे आहेत आणि एक अर्धा तास असंच ठेवायचं आहे पीठ फुगण्यासाठी, कारण आपण आता चांगलं मळून घेतलेलं आहे म्हणून आता अर्धा तास आपण असंच ठेवणार आहोत. नंतर मग आपण बेक करणार आहोत त्याला. त्या अर्ध्या तासानं बघूया. पीठ बघूया आता. पीठ चांगलं फुललेलं आहे.
आता आपण बेक करायला ठेवूया. अर्धा तासच ठेवायचा आहे. चेक करून मग परत आपण लागला वेळ तर परत आणि ठेवायचा आहे. इथं पातेलं मी ठेवलेलं आहे गरम करायला, स्टँडच ठेवलेला आहे, मीठ वगैरे काही घातलेलं नाही आहे. तर अर्ध्या तासानं आपण बघूया. झाकण ठेवूया त्याच्यावर. त्याच्यावर जड असा खलबत्ता ठेवायचा आहे. 10 मिनटं फुल गॅसवरच ठेवायचं आहे. नंतर मग मीडियम गॅस करून मग अर्धा तास आपण ठेवणार आहोत. ब्रेड बघूया आता झाला आहे का. छान कलर आलेला आहे. बाहेर काढून घेऊया. थोडं गार करून मग आपण काढून घेऊया. छान निघलेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे. गरम आहे ना, गार झाल्यावर मग आता कट करून दाखवते. छान जाळी पडलेली आहे, मऊ पण झालेलं आहे. तर नक्की रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.